सांगलीत अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार, संशयित आरोपी अवघ्या दीड तासात ताब्यात. बदलापूर प्रकरणामुळे सध्या राज्यात संतापाची लाट असतानाच सांगलीतील संजय नगर परिसरात एका पंधरा वर्षीय अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. शेजारीच राहणाऱ्या अल्पवयीन मुलीवर काल रात्री साडेनऊच्या सुमारास संशयित आरोपी संजय प्रकाश माने या नराधमाने लैंगिक अत्याचार केला व कोणाला सांगितलंस तर जीवे मारण्याची धमकी दिली. या पीडित मुलीने सकाळी आपल्या आईस सर्व हकीकत सांगितल्यावर मुलीसह तिच्या आईने याची तक्रार संजयनगर पोलीस ठाण्यात दिली. तक्रारीनंतर घटनेचे गांभीर्य लक्षात घेता संजयनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बयाजी कुरळे व त्यांच्या पथकाने अवघ्या दीड तासात संशयित आरोपी संजय प्रकाश माने यास ताब्यात घेतलंय व त्याच्यावर पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. यापुढील वैद्यकीय तपासणीसाठी मुलीला सांगली शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास संजयनगर पोलीस ठाणे करत आहे.